Pune शहरातील कोरेगाव पार्कसारख्या उच्चभ्रू परिसरातील हॉटेलमध्ये सुरू असलेल्या वेश्याव्यवसाय रॅकेटचा Pune गुन्हे शाखेनं पर्दाफाश केला आहे. अनैतिक मानवी वाहतूक आणि व्यापार प्रतिबंधक कक्षानं केलेल्या या धाडीमध्ये 3 पीडित महिलांची सुटका करण्यात आली असून एका संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस हवालदार तुषार भिवरकर यांना कोरेगाव पार्कमध्ये विदेशी आणि परराज्यातील महिलांना वेश्या व्यवसायासाठी आणलं जात असल्याची माहिती मिळाली. या माहितीची तात्काळ पडताळणी करण्यात आली आणि बनावट ग्राहकाच्या माध्यमातून जाळं आखण्यात आलं. यानंतर the haven हॉटेलवर छापा टाकत पोलिसांनी एक विदेशी महिला आणि 2 परराज्यातील महिलांची सुटका केली. या रॅकेटचा म्होरक्या संशयित आरोपी आदित्य अनिलकुमार सिंह आणि एजंट राहुल मदन उर्फ राहुल संन्याशी करत असल्याचं समोर आलंय. सदरील प्रकरणामध्ये कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींवर अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध अधिनियम कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गुन्हे शाखेच्या या कारवाईनंतर उच्चभ्रू भागामध्ये सुरू असलेल्या मानवी तस्करी आणि देहविक्री रॅकेटबाबत गंभीर प्रश्न आता उपस्थित झाले. या प्रकरणाचा पुढील तपास अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध कक्ष पोलीस निरीक्षक आशालता कापरे करत आहेत.